हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि पॉझिटिव्ह आहात ना? तर पॉझिटिव्हच असायला हवं, कारण तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होतील आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी कशा छान वाटतात, नाहीतर उगाचच टेन्शन आणि स्ट्रेस येतं. त्यामुळे मस्त पॉझिटिव्ह राहा, म्हणजे सगळ्या गोष्टी छान पॉझिटिव्ह होतील आणि निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलंच बरं, नाही का? तर दिवससुद्धा आपला छान पॉझिटिव्ह जातो आणि आनंदात जातो आणि आपल्याला जे अचीव करायचं असतं ते नक्कीच अचीवसुद्धा होतं. तर welcome back to my channel. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या न्यू व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला पुन्हा एकदा वेट लॉसवरती होणार आहे, पण आजचा व्हिडिओ काहीतरी स्पेशल आहे. का? कारण आजसुद्धा मी तुमच्यासोबत एक छान असा celebrity inspired diet plan share करणार आहे. कारण मागे जे मी आत्तापर्यंत सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लॅन बनवले होते ते तुम्हाला सगळ्यांना खूप आवडले, तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आणि खूप त्याला चांगले व्ह्यूजसुद्धा आले. तर ते तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर ते व्हिडिओ आहेत आणि ते मी I बटनवरती सुद्धा तुम्हाला देते आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओचे लिंक्स तुम्हाला मिळून जातील आणि अर्थातच एंड स्क्रीनवरती सुद्धा मी ते लिंक्स देते, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की चेक करू शकाल. तर बरेच मी गो गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर केले, जसं की इंटरमिटंट फास्टिंग असेल, विद्या बालनचा डाएट असेल किंवा मग उन्हाळ्यासाठी स्पेशल डाएट प्लॅन असेल, असे बरेच वेगवेगळे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत. तर ते तुम्हाला नक्कीच आवडतील आणि आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप आवडेल, कारण आजची जी आपली सेलिब्रिटी आहे ती ऑलरेडीच खूप फिट आणि परफेक्ट आहे. पण डिलिव्हरीनंतर त्यांनी जे सेलिब्रिटी आहेत ते त्यांचं वेट कसं कमी करतात, कसं मेंटेन राहतात आणि लगेचच आपण जितका पटपट आपलं वेट लॉस करू शकत नाही तितक्या फास्ट ते वेट लॉस करतात, कारण त्यांना लगेचच फिल्म शूटिंग असतात, त्यांना लगेचच जॉईन व्हावं लागतं, कामावरती त्यांच्या रुजू व्हावं लागतं. मग ते लगेचच फिट कसे काय होतात आणि कोणता डाएट प्लॅन ते फॉलो करतात आणि पुन्हा एकदा आपल्या परफेक्ट शेपमध्ये येतात, तेच मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजची सेलिब्रिटी कोण आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तर ती आपली सगळ्यांची फेवरेट मस्तानी, म्हणजेच आपली दिपीका पदुकोण, जी बऱ्याच मुलींना खूप आवडते, मलासुद्धा पर्सनली खूप आवडते. तिचा फिटनेस, तिची फिगर किंवा तिचा लुक, तिचं ड्रेसिंग सेन्स सगळंच आपल्याला खूप आवडतं. पण आपली दीपिका, आपली मस्तानी, ती खूप फूडी आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर ती खूप फूडी आहे आणि ती तिच्या आवडीच्या गोष्टीसुद्धा खाते. हे ऐकून आपल्याला आश्चर्यच वाटेल, पण येस, नक्कीच कमी पोर्शनमध्ये, इतकंच नाही तर ती चॉकलेटसुद्धा खाते. हे कुठेतरी ऐकायला थोडंसं वेगळं वाटेल, पण येस, ती खाते ह्या सगळ्या गोष्टी. तिने तिच्या एका इंटरव्ह्यूमध्ये ते शेअर केलं होतं.
पण नक्कीच कमी पोर्शनमध्ये. तर आज आपण तिचाच डाएट प्लॅन जाणून घेणार आहोत, जिला आता एक मुलगीसुद्धा आहे, जी बेबी गर्लची एक आई झालेली आहे आणि लगेचच तिनं तिचं वेट कसं पटकन लॉस केलं आणि ती कोणता डाएट प्लॅन दिवसभरासाठी Follow करते ॲज अ साऊथ इंडियन, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर पॉईंट नंबर वन, सगळ्यात पहिल्यांदा प्रत्येक डाएट प्लॅनमध्ये मॉर्निंग ड्रिंक हे असतंच. मी सुद्धा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मॉर्निंग ड्रिंक शेअर केलेले आहेत आणि दीपिकासुद्धा तिच्या मॉर्निंग ड्रिंकमध्ये काय घेते ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर Deepika as a morning drink, morning detox drink ती फक्त गरम पाणी पिते. तर गरम पाण्याचा एक पूर्ण ग्लास ती डिटॉक्स ड्रिंक म्हणून, मॉर्निंग ड्रिंक म्हणून घेत असते. ठीक आहे. आणि जेवढं तुम्ही मॉर्निंगला सकाळी गरम गरम पाणी प्याल किंवा डिटॉक्स ड्रिंक प्याल ना, तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते. बॉडीतलं जे ब्लॉटिंग असतं, इन्फ्लामेशन असतं ते दूर होतं. कारण जी तुमची फुगलेली बॉडी असते, चरबी साठलेली असते ती वेगळीच, पण नुसती बॉडी फुगलेली असते ना, त्याचंसुद्धा जे सूज असते ती कमी होणं गरजेचं असतं. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला डिटॉक्स ड्रिंक्स जे असतात, जे इन्फ्लामेशन दूर करतात, असे ड्रिंक्स तुम्हाला घेणं खूप गरजेचं असतं. तर हे झालं मॉर्निंग ड्रिंक. त्यानंतर मग ब्रेकफास्ट येतो. तर ब्रेकफास्टच्या आधी जी दीपिका वर्कआउट्स वगैरे करते, तर वर्कआउटमध्ये तिला डान्सिंग वर्कआउट खूप आवडतात, जसं की तुम्ही झुंबा वगैरे करू शकता. तर तिला डान्सिंग वर्कआउट, त्याचबरोबर तिला पिलेट्स एक्सरसाइज. तर पिलेट्स एक्सरसाइज या सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत. पिलेट्समध्ये वेगवेगळे व्यायाम प्रकार येतात. त्याच्यामध्ये असे काही व्यायाम प्रकार आहेत जे विदाऊट तुम्हाला कोणतंही इक्विपमेंट करता येतात, म्हणजे कोणतंही इक्विपमेंट न घेतासुद्धा फक्त त्या एक्सरसाइज आहेत. आणि अशासुद्धा एक्सरसाइज आहेत ज्या जिममध्ये त्याचे वेगवेगळे इक्विपमेंट्स असतात, जसं की वेगवेगळी साधनं असतात त्याची, त्याच्या थ्रूसुद्धा त्या एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीचं पिलेट्स असतं जे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खूप जास्त इफेक्टिव्ह म्हटलं जातं, कारण तुमच्या संपूर्ण बॉडीला खूप जास्त स्ट्रेच देतं ते पिलेट्स एक्सरसाइज. त्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या एक्सरसाइजेस आहेत, तर त्याच्यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणारच आहे. पण सध्या आपण पाहतोय दीपिकाचा डाएट प्लॅन. तर त्यानंतर मग एक्सरसाइज वगैरे वर्कआउट झाल्यानंतर त्या करतात ब्रेकफास्टमध्ये काय घेते, तर दीपिका साऊथ इंडियन आहे, जर तुम्हाला माहीत असेल तर. तर साऊथ इंडियन असल्यामुळे ती तिच्या ब्रेकफास्टमध्ये उपमा, उत्तप्पा, डोसा, इडली अशा गोष्टी घेणं प्रेफर करते. तर ब्रेकफास्टमध्ये ती या सगळ्या गोष्टी घेते, म्हणजे याच्यातली एकच गोष्ट घ्यायची, सगळ्याच एकसाथ घ्यायच्या नाही आहेत. तर ब्रेकफास्टमध्ये ती या गोष्टी घेते आणि त्याचबरोबर त्याच्यासोबतच ती लो फॅट मिल्क घेत असते एक ग्लास भरून. तर हा तिचा संपूर्ण ब्रेकफास्ट असतो. किंवा मग याला ऑप्शन म्हणून कधीकधी ती एग व्हाईटसुद्धा घेते. म्हणजे दोन एग व्हाईट्स घ्यायचे आहेत, त्याच्यातलं योक जे आहे ते घ्यायचं नाही आहे. तरी या गोष्टी ती ब्रेकफास्टमध्ये प्रेफर करते. आणि दीपिका अशी पर्सन आहे जी फूडी आहे, त्यामुळे तिला दर दोन तासाला खायला आवडतं. मग अर्थातच ते हेल्दी खाते ती. ती फूडी असल्यामुळे मध्ये आधी ती कधी कधी गोष्टी खाते तिच्या आवडीच्या, जसं की तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, पण त्या कमी पोर्शनमध्ये खायच्या आहेत, खूप जास्त पोर्शनमध्ये खायच्या नाहीत अगदी पोट भरेपर्यंत. त्यामुळे तिच्या डाएटमध्ये आता ती ऑलरेडी फिट आहे, त्यामुळे ती या गोष्टी खाते. पण तुम्ही जर झिरोपासून सुरू करणार असाल तर तुम्ही अर्थातच या गोष्टी खायच्या नाही आहेत. तुम्ही फिट झाल्यानंतर थोड्या थोड्या पोर्शनमध्ये तुमचं वेट एकदा कंट्रोलमध्ये आलं की मग तुमच्या आवडीच्या गोष्टीसुद्धा तुम्ही नक्कीच आठवड्यातून एकदा वगैरे, एकदा दोनदा थोड्या थोड्या पोर्शनमध्ये नक्कीच खाऊ शकता तुम्हीसुद्धा. तर तसंच आहे दीपिकाचं, ती फूडी आहे आणि तिला दर दोन तासाला गोष्टी खायला आवडतात. तर ती दोन दर दोन दोन तासानंतर तिची छोटी छोटी मील घेत असते जी हेल्दी असते आणि आवडीच्या गोष्टी कधीतरी घेत असते. तर ब्रेकफास्टनंतर जेव्हा तिला मिड मॉर्निंगला म्हणजे एक दोन तासानंतर जर काही खायचं असेल तर ती ड्रायफ्रूट्स वगैरे खाते किंवा मग त्याच्यासोबतच ती फ्रूट वगैरे घेणं प्रेफर करते. तिला आवडतात फ्रूट्स खायला किंवा मग फ्रूटचा ज्यूस वगैरे घेत असते. तर या मिड मॉर्निंगच्या तिच्या गोष्टी आहेत जी तिला एक्स्ट्रा जर मध्ये आधी भूक लागली तर ती एकतर ड्रायफ्रूट्स खाते किंवा फ्रूट्सचा ज्यूस वगैरे घेते किंवा मग एखादं होल फ्रूट घेते. सीजनल असेल, रिजनल असेल, जे ॲवेलेबल असेल ते फ्रूट घेत असते. तर त्यानंतर मग इव्हनिंगला ती काहीच घेत नाही. जर मध्ये आधी वेळ मिळेल तसं इव्हनिंगला ग्रीन टी वगैरे तुम्ही घेऊ शकता, कारण ग्रीन टी बेस्ट मानली जाते, ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी. तर दीपिकाला बऱ्यापैकी फिल्टर्ड ब्लॅक कॉफी आवडते, म्हणजे फिल्टर्ड कॉफी ती पित असते. तर ते इव्हनिंगला असेल किंवा मग मध्ये आधी तिला जेव्हा वाटेल तेव्हा ती मग फिल्टर्ड कॉफी पित असते, ती तिची फेवरेट कॉफी आहे. तर तुम्हीसुद्धा फिल्टर्ड कॉफी घेऊ शकता किंवा मग तुम्ही त्याला और एक ऑप्शन म्हणून तुम्ही ग्रीन टीसुद्धा घेऊ शकता इव्हनिंगला. तर लंचमध्ये तर लंचमध्ये आता काय घ्यायचं, इव्हनिंगला घेऊ शकता किंवा तुम्हाला मध्ये आधी केव्हाही मिड मॉर्निंगनंतर किंवा ब्रेकफास्टनंतर कधीही तुम्ही फिल्टर्ड कॉफी घेऊ शकता. तर आपल्याला लंचमध्ये काय घ्यायचं आहे, तर लंचमध्ये दीपिका चपाती घेते, कारण तिला चपाती खूप जास्त आवडते, म्हणजे ती चपाती लवर आहे, तिला भाकरी वगैरे या गोष्टी आवडत नाहीत. आता बऱ्यापैकी तुम्हाला जर माहीत असेल तर साऊथ इंडियन जे लोक आहेत ते भाकरी वगैरे त्यांना जास्त माहीत नसते, एकतर त्यांना राईस किंवा मग चपाती ते पण ऑप्शन म्हणून टिफिनला वगैरे देत असतात. तर त्यांना राईस जास्त ते लवर असतात, ला राईस जास्त आवडतो त्यांना. तर दीपिकासुद्धा राईस खाते, पण कधी कधी खाते, म्हणजे एकतर दुपारच्या टायमिंगला खाते, इव रात्रीच्या टायमिंगचं मी तुम्हाला सांगतेच काय खाते काय नाही. पण साऊथ इंडियन जे लोक आहेत ना ते जास्तीत जास्त राईस लवर असतात आणि चपाती कधी कधी. तर चपातीच ती खाते दीपिका, चपाती तिला खूप आवडते आणि त्याच्यासोबतच मग व्हेजिटेबल सब्जी जी घरामध्ये बनते ती. तर चपाती आणि भाजी त्याच्यासोबत अर्थातच तुम्हाला एक संपूर्ण बाउल भरून सॅलड घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये काकडी, गाजर, बीट अशी कोणतीही तुम्हाला तुम्ही सॅलड खाऊ शकता, कोबी वगैरे तुम्हाला जे आवडतं ते, किंवा मग तुम्ही दही घेऊ शकता, कोशिंबीर वगैरे बनवू शकता. तर अशा गोष्टी खाल्ल्या उन्हाळ्यामध्ये तर त्या डायजेशनसाठी सुद्धा चांगल्या असतात आणि अर्थातच तुमची बॉडी हायड्रेटसुद्धा ठेवतात. चपातीसोबत व्हेजिटेबल्सची सब्जी खाते किंवा मग ग्रिल्ड फिश. तर ग्रिल्ड फिश तिला आवडतो, कारण फिश तुम्हाला माहीत असेल तर फिशमध्ये भरपूर जास्त प्रमाणामध्ये ओमेगा थ्री असतं आणि प्रोटीन्स असतात. फिश भरपूर जास्त चांगला असतं तुमच्या मेंदूच्या हेल्थसाठी आणि असं पण म्हणतात की बुद्धी तुमची वाढते. लहान मुलांना, म्हणजे मी लहानपणी माझ्या ऐकले की फिश वगैरे चारा, त्यांची बुद्धी विकसित होत होत असते. त्या काळामध्ये जर फिश त्यांना दिला तर त्यांची बुद्धी चांगली होते असं म्हणतात. तर फिश खूप चांगलं असतं आपल्या हेल्थसाठी चिकन मटनपेक्षा. तर फिश वगैरे ती खाते, ग्रिल फिश आणि चपाती तिला आवडतं खायला. तर हे तिचे लंचचे ऑप्शन होते, एकतर व्हेजिटेबल सब्जी किंवा मग ग्रिल फिश वगैरे, त्याच्यासोबत ती चपाती खात असते. आता अर्थातच बाकी वेगळं खात असेल काही ना काही, पण चपाती तिला आवडते. चपातीसोबत तुम्ही कोणतीही भाजी खाऊ शकता आणि त्याच्यासोबतच तुम्हाला सॅलड घ्यायचा आहे बाउल भरून, किंवा कोशिंबीर वगैरे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर हाच तिचा लंच असतो डेलीचा. आणि इव्हनिंगला मी जसं की तुम्हाला सांगितलं तिला फिल्टर्ड कॉफी आवडते, तर इव्हनिंगला ती जसं फिल्टर फिल्टर्ड कॉफी घेते किंवा मग तुम्ही ग्रीन टीसुद्धा घेऊ शकता. हे दोन तुम्हाला इव्हनिंगला ऑप्शन आहेत ड्रिंक्ससाठी. तर यानंतर मग तुम्हाला डिनर आहे. तर डिनरमध्ये काय घेते दीपिका ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर डिनरमध्ये सुद्धा दीपिकाच्या सेम गोष्टीच असतात, म्हणजे चपाती भाजी याच गोष्टी असतात. हां, आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रात्रीच्या वेळेस ती भात अजिबात खात नाही. रात्रीच्या वेळी राईस खाणं ती अवॉइड करते, म्हणजे राईसला अजिबात टचसुद्धा करत नाही. रात्रीच्या वेळी ती अजिबात भात खाणं प्रेफर करत नाही, कारण भातामध्ये भरपूर जास्त कार्ब्स असतात आणि कार्ब्स तुम्हाला रात्रीच्या वेळीच अवॉइड करायचे आहेत. तर ती रात्रीच्या वेळी चपाती खाते, चपाती आणि भाजी. तर अर्थातच तुम्हाला फुलका खायचा आहे एक छोट्या साईजचा, फार मोठी चपाती खायची नाही आहे, छोट्या साईजचा एक फुलका आणि त्याच्यासोबत जी असेल ती भाजी, थोडंफार काकडी गाजर सॅलड फायबरसाठी, बस इतकाच तुमचा रात्रीचा डिनर असला पाहिजे. तर असा सिंपल आणि खूप साधा सिंपल डाएट दीपिका Follow करते. आणि जसं की तुम्हाला माहीतच असेल, दीपिकाला एक लहानशी मुलगी झाली आणि त्यानंतर आता ती पुन्हा कधी ती प्रेग्नेंट झाली आणि किती तिची तब्येत होती आणि अचानकपणे लगेचच सेलिब्रिटी लोक जे असतात ते आपल्या आपल्या परफेक्ट पहिल्या फिगरमध्ये येऊन जातात खूप कमी वेळामध्ये. तर हे आपल्याला समजतसुद्धा नाही आणि आपल्यासारख्या माणसांना जमत नाही असं आपल्याला वाटतं, पण असं नाही आहे. सिम्पल सिम्पल गोष्टी असतात ज्या आपल्याला डाएटमध्ये फॉलो करायच्या असतात. तुम्हीसुद्धा माझे डाएट प्लान्स आहेत ते चेक करा, ते फॉलो करा आणि ते फॉलो करून तुम्ही मेंटेन व्हा. अग एकदा तुम्ही मेंटेन झालात ना मग तुम्ही छोट्या मोठ्या तुमच्या आवडीच्या गोष्टी कधी कधी खाल्ला ना तरीसुद्धा इतका त्याने फरक पडणार नाही. त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्या. आपल्याला असं वाटतं सेलिब्रिटी आहेत ते, ते काहीही करू शकतात, पण असं नाही आहे. आपल्यालासुद्धा तितका वेळ असतो. नक्कीच आपण ते बिझी असतात तर आपण पण बिझी असतो, पण तितका जर त्यांना वेळ असेल त्यांच्या तब्येतीसाठी, त्यांच्या हेल्थसाठी, तर आपल्यालासुद्धा असलाच पाहिजे. कारण आपल्या शरीराशी, आपल्या हेल्थशी आपण जागरूक झालंच पाहिजे. तर तुम्हालासुद्धा जर वेट लॉस करायचं असेल तुम्ही अशा पद्धतीचे डाएट फॉलो करा. हा डाएटसुद्धा बेस्ट आहे. जर तुम्ही ऑलरेडी मेंटेन आहात, तुमची फार काही वजन नाही आहे पण तुम्हाला मेंटेन राहायचं आहे, तर मेंटेन राहण्यासाठी हा डाएट प्लॅन तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. एकदम बेस्ट डाएट आहे आणि खूप सिम्पल आहे, घरगुती गोष्टी आहेत, फार काही त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं असं काहीच नाही आहे. एकदम सिम्पल डाएट प्लॅन आहे जो दीपिका पदुकोण फॉलो करते आणि तुम्हाला ती माहीतच असेल, तिची स्किन, तिचं जे निरागस चेहरा आहे आणि जे ब्युटी तिची आहे ती तुम्ही पाहिलेलीच आहे. त्यामुळे अशा सिम्पल गोष्टी खाऊनच तिची एवढी सुंदर ब्युटी झालेली आहे असं तुम्हाला आता विश्वास ठेवावाच लागेल याच्यावरती. तर मग तुम्हालासुद्धा जर अशी छान फिगर तिच्यासारखी हवी असेल, मेंटेन राहायचं असेल तर हा डाएट प्लॅन तुम्हीसुद्धा नक्कीच फॉलो करू शकता. तर हाच सिम्पल असा तिचा फंडा होता आणि सिम्पल असा तिचा डाएट प्लॅन होता. फूडी दीपिका काय काय करते, काय काय खाते आणि कोणत्या कोणत्या गोष्टी अवॉइड करते तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेअर केले. त्यामुळे ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील ज्यांना मेंटेन राहायचं आहे, ज्यांना अजिबात आपलं वजन वाढू द्यायचं नाही आहे, पण कधी कधी आपल्या आवडीच्या गोष्टीसुद्धा खायच्यात, तर अशा माझ्या सर्व मैत्रिणी हा डाएट नक्कीच फॉलो करू शकतात. तर असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत असते. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलसुद्धा क्लिक करून ठेवा. तर महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा आणि मेंटेन राहायचं असेल तर दीपिकाचा डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा. नक्कीच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट चांगला रिझल्ट मिळेल. आणि मग कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा आणि कोण कोण माझ्या मैत्रिणी रेडी आहेत हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी नक्कीच मला लगेच कमेंट करून सांगा की आम्ही रेडी आहोत. आणि खूप चांगला व्हिडिओ वाटला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चला मग भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आशा करते आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला बाकीच्या व्हिडिओसारखाच खूप आवडला असेल तर जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, मैत्रिणींसोबत, ज्यांना त्यांचं वजन वाढू द्यायचं नाही आहे, मेंटेन राहायचं आहे, वेट लॉस करायचं आहे, पण कधी कधी आवडीच्या गोष्टीसुद्धा खायच्यात, त्यांच्यासोबत नक्की हा डाएट प्लॅन शेअर करा. चला मग तोपर्यंत काळजी घ्या आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.